भूग सांगता की तुम्ही आजूबाजू किती घडता ते तुम्ही फक्त बातम्या जे कोण तरी सांगता ह्याच्या वयुक तुम्ही त्याचा बारकेन विचार करा आपल्या जीवनाचे जी परिणाम जातलो हा विचार करा आणि आपले मत मांड सो शिक्षित हा त्या म्हणतो की त्या स्वतः मत असं आणि तो मत स्वतःच्या विचारां घडिता ऐकता सगळ्यांचे पण स्वतःच्या विचारात तो मत घडिता तर असे जर विचार हा ही माझी बाजू वाढली आणि हा म्हणता की माझी बाजू सी बरोबर असा अशा माझे म्हणणे ना माझ्या पेक्षा समकी वेगळी बाजू एखाद्याची असू शकता ती बाजू ऐकची ती ताणे सामानची हावे ती ऐकची आणि जे अशी वेगवेगळी बाजू आणि वेगवेगळी मतं ऐकतले त्यांना आम्ही एका बऱ्या कन्फ्युजन पवतले आणि बेसिकली आमका मतां कोण खली मांडता हा आपला भं आता ते झालं की तुम्ही जर मात्र उलयले एक वाक्य घेता आणि झम्ब कोण कोणाची भावना दुखावपी मनीस जे असतात पण त्यांना प्रॉब्लेम असो असा की त्यांच्याकडे विचार नसतात ज्या मनशांकडे विचार असतात त्यांच्या भावना अशी दुखावतात आय एम फॉर्म मॉन म्हणजे जर तुम्ही जे मात सगळे चुकीचे असे तरी म्हटलं तर आय एम कन्व्हिन्स विथ माय थॉट सोना दुखावची सो वेगवेगळी मतं आधी वेगवेगळ्या लोकांची